Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. ब्रेकिंग मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पुतळा जाळण्याचा भाजपाचा प्रयत्न, आंदोलकांना घेतले ताब्यात. ओबीसी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात आज सोलापूर येथे आंदोलन करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख, आमदार विजय देशमुख, शशिकांत नाना चव्हाण, नगरसेवक व सभापती नगरसेवक शिवानंद पाटील, महापौर श्री कंचना यन्नम, राजकुमार भैया पाटील, मंडळ अध्यक्ष सुधाकर नराल व पदाधिकारी उपस्थित होते.
जनता पक्षाचं, भारतीय जनता पक्षाचं.
धन्यवाद. ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, हा निर्णय झाल्यानंतर या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले सांगतात वकील व्यवस्थित दिला नाही, बाजू नीट मांडली नाही. याचा खुलासा विधी व न्यायमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे साहेबांनी याचा खुलासा केला पाहिजे. त्याचप्रमाणे या तिन्ही सरकारमध्ये असलेल्या पक्षाची जुळणी लावणाऱ्या शरद पवार साहेबांनी याचा खुलासा केला पाहिजे. आणि फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन प्रत्येक स्टेजवर ज्या पवार साहेबांनी भाषणं केली, आज 2-3 दिवस झाले हा निर्णय झाला, परंतु अजून तोंड उघडलं नाही. त्यांना मला विचारायचं आहे, या ठिकाणी नाना पटोले सारखा तुमचाच मित्र पक्ष तुमच्यावर आरोप करतोय. या ठिकाणी सर्व ओबीसी आज रस्त्यावर उतरलेला आहे. हे आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक निवडणुका, उद्याची नगरपालिका एक वर्षाला होणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती होणार आहे, महानगरपालिका होणार आहे. जर या ठिकाणी हे जर आरक्षण नाही दिलं तर ओबीसी समाज या निर्णय प्रक्रियेतून बाहेर पडणार. आज हे स्पष्ट चित्र आपल्याला दिसायला लागलेलं आहे.
आवाज द्या की. सोशल मीडिया महाराष्ट्र 2 मिनिटं फक्त घेतो. झालं झालं.
आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी आंदोलन स्थळी या ठिकाणी आपण झेंडे घेऊन उभं राहावं. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या आंदोलनाला सुरुवात होईल. सुदर्शन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.